ती माझी ओळख करून देताना सांगायचे, "Meet this man, my firebrand editor Sanjay Raut." तेव्हा आमचं असं ठरलं होतं राज ठाकरेचं आणि माझं की आपण एक वृत्तपत्र काढूया. छगन भुजबळ तेव्हा फुटले होते. आणि मी त्यांना प्रश्न विचारले की तुमच्या कार्यपद्धतीमुळे फुटले ते.
माझ्या मनात असं पण प्रश्न येतो, उद्धव ठाकरे तुम्हालाच मुलाखत का देतात?
तुरुंग हा तुरुंग असतो, तो किती पंचतारांकित असू दे. काय एडी म्हणजे कोण आहे शेवटी? माणसंच आहेत ना, त्यांनाही भीती असते, हा सुटेल केव्हा तरी. <laughs> उपराष्ट्रपतीने एक सिनेमा दाखव. कोणसा? लापता लेडीज.
तुम्ही फुडी आहात?
हो, मी तेवढंच आहे. मला घरात फार त्रास देतात मी खातो म्हणून.
<laughs> सामन्याचं उत्तरदायित्व कशा प्रकारच्या संपादकामध्ये असलं पाहिजे?
आणि हा मर्द होता बाळासाहेब ठाकरेंसारखा त्यांचा चेला. ही माझी ओळख कायम पाहिजे मला.